महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय. नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan या यूट्यूब चॅनलवर मी सूरज दिघे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, Khillar Maharashtrachi shaan चॅनलच्या माध्यमातून गेले 7 ते 8 वर्ष आपण आपला देशी गोवंश की ज्याच्यामध्ये खिलारवरती सर्वात जास्तीत जास्त काम करण्याचा आणि तुम्हाला जास्तीत जास्त आपल्या सर्व जाणकार लोकांच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केला. या गेल्या 7 ते 8 वर्षामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम की जे शेतकरी हिताचे आहेत या दृष्टीने बरेचसे उपक्रम आपण राबवले. त्यातला सध्याचा 2025 मधला सर्वात महत्त्वाचा प्रयत्न की ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक देशी गोवंशाला मायक्रोचिप बसवणार आहोत. मायक्रोचिप बसवणं का महत्त्वाचं, याच्यासाठी आपण संपूर्ण भारतातील तज्ज्ञ लोकांची माहिती घेत आहोत की ज्याच्यामध्ये आपण नुकतंच गडहिंग्लजमधले महेश बंटीदा कोरी यांची एक मुलाखत पाहिली, त्यानंतर डॉक्टर नितीन मार्कंडे यांची मुलाखत पाहिली. या सगळ्या मुलाखती तुम्ही पाहिल्या असतील, नसेल पाहिलं तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिली आहे, या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक दिलेली आहे. आणि आज आपण एका खास व्यक्तीची मुलाखत घेणार आहोत की ज्यांचं डॉग क्षेत्रातलं काम गेले कित्येक वर्षापासून त्यांच्याकडे जातीवंत कारवान असतील, सलुके असतील, या प्रकारचे डॉग ते सांभाळत आहेत. ही मुलाखत घेण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मायक्रोचिप का बसवली पाहिजे, ती कशी असती किंवा त्याचे डॉक्युमेंट्स कसे असतात, याचा कुठला तोटा आहे का, फायदा काय आहे, या सर्व संदर्भातली मुलाखत असणार आहे. सर नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्हाला तुमचा परिचय पहिल्यांदा करून द्या.
नमस्कार, माझं नाव निखिल विवेक शिंदे. मी राहायला पुण्यात आहे आणि गेले एक 17-18 वर्ष झाले आमच्याकडे हे Breed आहेत, सलुकी, कारवान वगैरे. आणि KCIच्या याला आम्ही शोईंग पण करतो आणि स्वतः हाऊस आहे आम्हाला ब्रीडिंगची. आम्ही स्वतःपुरतं म्हणून Breed करतो. आम्हाला म्हणजे जेव्हा ठेवायचं असेल हे असेल तेव्हाच आम्ही ब्रीडिंग करतो. प्युअर पॅशन आहे म्हणून, याच्यात काही बिझनेस हे नाही, पण पहिल्यापासून आवड आहे आणि हाऊस आहे म्हणून ह्या आपल्या देशी इंडियन ब्रीड्स आहेत या आम्ही ठेवतोय कायम.
ओके. तर सर आम्हाला पहिलं हे विचारायचं की तुम्ही सांगितलं की कुठलाही आर्थिक आम्हाला त्याच्यातनं हे नको, पण ती Breed संवर्धन करण्यासाठी, सेव्ह करण्यासाठी, ती जपण्यासाठी तुम्ही बरं काय म्हणजे तुम्ही जे करताय काम तर काय करताय थोडंसं ते आम्हाला सांगा की ती Breed जपली पाहिजे.
मेन तर कसं आहे की Breed आपल्याकडं आहेत भरपूर, पर काय होतं, ब्रीडिंग इनब्रीडिंग होतं. आपल्याकडं ब्रीडिंगची माहिती थोडीशी लोकांमध्ये कमी आहे. कारण की बघा आता हे पश्मी कारवान हे डॉग्स म्हणा किंवा तुम्ही Khillar म्हणा, हे सगळे जे जनावर आहेत ही सगळी आपली महाराष्ट्रात हे इथं वर्षानुवर्ष हे राहत आलेल्या ब्रीड्स आहेत ह्या. आणि घोडे पण जे आपले इथं भीमथडी वगैरे आहेत, या सगळ्या ब्रीड्स वर्षानुवर्ष इथं राहत आलेल्या आहेत. तर कुठंतरी काय होतं, जोपर्यंत त्यांचा फंक्शन चालू होता तर तोपर्यंत फंक्शनच्या नुसार, त्यांच्या कामानुसार, त्यांच्या गुणानुसार त्यांचं ब्रीडिंग केलं जायचं. आज काय झालंय, फंक्शन एवढं म्हणाल तसं राहिलेलं नाही आहे.
हौसीपुरतं बऱ्यापैकी जास्त, म्हणजे डॉग्सच्या ह्याच्यात तर हौस, कारण की हे हंटिंग डॉग्स आहेत.
हं.
शिकार बंद झाले तेव्हापासून काय झालं की हे डॉग्स गार्डिंग डॉग्स म्हणून प्रमोट केले जातात.
ओके.
त्या ह्याच्यात काय झालं की ह्या ब्रीडचा जे मेन जो गुण आहे त्यांचा हंटिंगचा आणि त्यांचा स्टॅमिना, त्यांची कपॅसिटी, त्यांचा हार्डिनेस, हे सगळं आम्ही बघतोय की कमी व्हायला लागलं. कारण की 17 वर्षापूर्वी जे डॉग्स होते आणि आज जे डॉग्स आहेत त्याच्यात हे दिसतोय. तर कसं आहे की काही काही जे गुण आहेत आपल्या ह्याच्यात हे कमी होत आहेत, हे लक्षात जर काही येत असेल आपल्याला तर कुठंतरी त्याच्यावरती काम करून ते परत जागेवर आणलं पाहिजे.
हं. हं, हं.
कारण कसं आहे की आपल्याला म्हणजे आता तर ठीक आहे, पण पुढच्या पिढीला तुम्ही देताना आता पुढच्या पिढीला जर का सगळं बदललेलं हे असलं की डॉग्सना तेवढी हे नाही आहे किंवा गायींमध्ये खिल्लारमध्ये तेवढी कपॅसिटी नाही आहे, तेवढं हे नाही, तर पुढची पिढी पण कसं काय हे करणार? कुठंतरी हे जे सगळे आपले लिव्हिंग हेरिटेज आहेत इंडियाचे, या Breed सगळ्या, या सगळ्यांनी जे ब्रीडर्स आहेत, ओनर्स आहेत, त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन प्रोग्रॅम्स करून किंवा संस्थासारखं हे करून सगळ्या जपल्या पाहिजे.
हं, हं. ओके.
आपल्याकडं म्हणजे ह्याच्यात जपण्यावरती, ब्रीडिंगवरती असं खूप फोकस नाही आहे की आहे करतोय बाबा, ही गाय आहे, ही वळू करतोय, मी करतोय. खूप स्पेसिफिक असं अभ्यासपूर्वक खूप मोजकी लोकं करतात आणि ते थोडंसं आपल्याकडं ओव्हरऑल भारतात सगळीकडंच ज्या या ब्रीड्स आहेत ना ते लॅक होतंय सगळीकडं आपल्याकडं.
हं. सर, आता इथं मला एक थोडंसं विचारायचं की तुम्ही म्हणले की त्या Breed वर फोकस करून सगळ्यांनी एकत्रित काम केलं पाहिजे. ठीक आहे, एकत्रित केलं पाहिजे, पण याचा फायदा आम्हाला काय होणार आहे? म्हणजे थोडंसं ते सांगा की काय फायदा याच्यातनं आम्हाला होऊ शकतो?
फायदा कसं आहे की ब्रीडिंगचा अभ्यास एकतर होतो आणि जे ब्रीडिंगमध्ये एकतर मेन गोष्ट की तुम्हाला एक्सपिरियन्स शिवाय तुम्ही शिकत नाही. तुम्ही कुठलंही पुस्तक वाचा, तुम्ही काहीही करा, तुम्ही जोपर्यंत अनुभवणार नाही आहे तोपर्यंत तुम्ही शिकू शकत नाही.
हं.
तर ह्याच्यात मेन काय की जे आज जुने सिनियर ब्रीडर्स आहेत त्यांचा अनुभव, त्यांचं गायडन्स घेऊन काहीतरी हे करता आलं तर आज जे आपल्याकडं जे म्हणजे डॉग्स आहेत किंवा Khillar वगैरे आपले जे आहेत त्याच्यात जी सुधारणा करायची ती करू शकतो आपण.
हं.
अजून म्हणजे वेळ गेलेली नाही आहे. तसं आपण म्हणजे खूप ब्रीडिंग त्याच्यात आपल्याकडं कसं आहे की जनावरांची वंशावळ खूप बघितली जात नाही किंवा जनावरं बघा आपली घरं बदलतात, घरं बदलले, मालक बदलली, ती माहिती त्या मालकाने जर का पुढच्या याच्यापर्यंत सांगितली नाही तर ती जातच नाही पुढंपर्यंत माहिती.
ओके. हं. हं, हं.
मग त्या जनावराचं मागचं वंशावळ किंवा ह्याचा काय ट्रॅक राहत नाही. त्याच्यामुळे इनब्रिडिंगचे वगैरे पण चान्सेस खूप होतात आणि खूप आहेत, होतं इनब्रिडिंग ऑलरेडी आपल्याकडं सगळ्या ब्रीड्समध्ये ऑलरेडी व्हायला लागलं इनब्रिडिंग.
हं, हं. ओके.
हो.
आता मला ह्याच्यामध्ये थोडंसं एक गोष्ट नमूद करायची. तुम्ही काय म्हणले की वंशावळ महत्वाची आहे आणि ती वंशावळ माहिती असणं गरजेचं आहे. आता काही आमच्या शेतकऱ्यांना आम्ही बऱ्याचदा भेटतो, तर काही शेतकरी असं पण म्हणतात की वंशावळ कशाला बघायला पाहिजे, जर ते आपल्या डोळ्यांना चांगलं दिसतंय, चांगलं आहे, तर त्याच्यापासून आपण Breed घेतलं पाहिजे. तर वंशावळ का महत्वाची आहे त्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
मेन बघा ब्रीडिंगमध्ये जनावर दिसतं तसं ते पैदा करत नाही. पैदा ते तेच करतं जे रक्तात आहे त्याच्या.
हं. ओके.
वरचे शारीरिक गुण, कारण की कसं होतं, आता माणसांमध्ये पण होतं की आपलं मूल आहे ते आज्यासारखं दिसतं किंवा आजीसारखं दिसतं मागच्या ह्याचे, तसंच ह्यांचं पण आहे.
हं.
ह्यांच्यात 5-5, 7-7 पिढ्यांचे जे जेनेटिक डेटा आहे तो येतो पुढं आणि त्याच्यावरती ते जे म्हणजे एक वासरू किंवा एक जे तयार होतं ते त्याच्या ह्याच्यावर तयार होतं.
हं, हं. हं.
तर त्याच्यात मागच्या कुठल्या कुठल्या बैलाचे किंवा मागचे जे गायी होत्या त्यांचे काय गुण आहेत काय नाही आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही अंदाज मांडू शकत नाही की तुमच्याकडे येतंय काय म्हणून. कारण की तुम्ही ते काय मशीन नाही आहे की तुम्ही म्हणजे 1 + 1 केलं म्हणजे 2 झालं.
ओके.
नेचर आहे ते, त्याच्यात रक्ताचा जो गुण असतो तो हे असतो त्याच्यात की मागचे काय काय ते येणार.
राईट. जाऊ दे याला तिकडे.
ये तर जाऊन बस तिकडं, चलो गो गो सिट.
तर आता वंशावळीबद्दल तुम्ही सांगितलं की मागचे जे गुण आहेत की ते पुढे पुढे येत राहतात. तर आता आज आम्ही ॲक्च्युली Khillar Maharashtrachi shaan चॅनलची टीम तुमच्याकडं येण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे की तुम्ही तुमच्या डॉगला मायक्रोचिप बसवली. तर ही मायक्रोचिप कधी बसवली, किती वर्ष झाले, त्याचा काही म्हणजे त्रास आपल्या पशूंना होतो का किंवा काही, तर थोडंसं ती माहिती आम्हाला हवी.
आता बघा, माझ्याकडं 2007 पासून हे डॉग्स आहेत. तेव्हापासून जे डॉग्स आम्ही register KCI kennel club of इंडियाला जे रजिस्टर्ड आहेत तेव्हापासून प्रत्येक डॉगला मायक्रोचिप आम्ही मारलेली आहे.
ओके.
आणि जितकं वर्ष ते डॉग आमच्याकडं राहिलंय, आमच्याकडं जगलंय, त्याला कधीच आजपर्यंत एवढे डॉग्स हे झाले की कुणाला काय असा प्रॉब्लेम कधी झालेला नाही की मायक्रोचिपमुळं झालाय म्हणून.
हं.
ते एवढंसं तांदळाच्या दाण्या इतकं मायक्रोचिप असतं ते. आणि ते इथं खांद्याजवळ डॉग्सना आम्ही खांद्याजवळ मारतो. स्किन आणि मसलच्या मध्ये जी चरबी वगैरे तो लेअर असतो ती म्हणजे स्किनला अशी पॅरलल मारली जाते ती. ती म्हणजे काही काही ठिकाणी तर तुम्ही हात लावून तुम्हाला ती फील पण होती मायक्रोचिप.
ओके.
तिथं काय दुष्परिणाम त्याचा काहीच नाही आहे. ते एवढंसं हे फायबरच्या ह्याचं असतं आता बनलेलं आहे, त्याचं काहीच नाही. फक्त मेन काय त्याचं की ते आपल्या गाड्यांना जसा चासी नंबर असतो तशा टाईपचं काम करतं की उद्या समजा जनावर तुमचं चोरीला गेलं, हरवलं, कुणीतरी दुसऱ्याने बांधून ठेवलं, तुम्ही म्हणताय ते तुमचं जनावर आहे, पर तो म्हणतोय त्याचं जनावर आहे, आता मग तुम्ही करणार काय?
हं. हं, हं.
सरळ सरळ जवळपासचं जे वेटनरी डॉक्टर असतील त्यांच्याकडे मायक्रोचिप स्कॅनर रीडर असतात, त्याच्याने स्कॅन करा. जर का ती मायक्रोचिप त्याला सापडली, त्या मायक्रोचिप नंबर ज्या माणसाच्या रजिस्ट्रेशनवरती किंवा पेपरवरती दिलेला आहे तो त्या जनावराचा मालक.
हं, हं, हं.
सिम्पल हे ते. त्याच्यात म्हणजे फरक त्याचा कुठंच काय होत नाही जनावराला त्रास.
आता जसं तुम्ही म्हणले की कोणताही त्रास होत नाही, ठीक आहे. पण आता थोडंसं काही म्हणजे मी असे पण प्रश्न मला विचारूशी वाटतात की मी काही जणांशी आता बरेच गेले 1.5 वर्ष झाले आम्ही भेटीगाठी घेतोय काही शेतकऱ्यांचा. काही जण म्हणतात की हाय टेन्शन वायरच्या खाली कदाचित मायक्रोचिपला प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा हे, तर असं काही आहे नाही असं?
नाही नाही नाही, असं काहीच नाही, असं काहीच नाही. हाय टेन्शन वायरचा किंवा याचं काहीच हे नाही आहे त्याला. त्याला फक्त त्याच्यावर एक तो RF code आहे. वरून जेव्हा स्कॅनरनी स्कॅन करतो ते स्कॅनर तो कोड, जसे आपले आज आपण कोड स्कॅन करतो तेच त्याच्यावरती कोड प्रिंटेड आहे फक्त.
ओके, ओके.
हो, आज आपण जसे UPIचे आपण सगळ्यांचे कोड स्कॅन करतो, त्याच्यावर कोड आहे प्रिंटेड तो फक्त, आणि ते मायक्रोचिप रीडर्स ते रीड करतात. त्याच्यात काय इलेक्ट्रिकल काहीच हे नाही आहे त्याच्यात. अशी म्हणजे मायक्रोचिप अशी कुठली गोष्ट नाही की त्याच्यात तुम्ही तो ट्रॅकिंग ID आहे, तुम्ही ट्रॅक करू शकता जनावर कुठं जातं वगैरे, ते नाही आहे. मी मायक्रोचिप म्हणजे आपल्या गाड्यांना चासी नंबर कसा असतो तशातली गोष्ट आहे.
राईट.
तुम्ही एक इथं मारून टाकली त्याला मायक्रोचिप, ते कायम हे राहिलं आणि ते ते पेपर त्या ह्याचा पुरावा राहतो तुम्हाला की ह्या मायक्रोचिपचा हे जनावर आहे आणि हा त्याचा कागद आहे म्हणून.
ओके.
हो,
तर मंडळी, आता इथे एक गोष्ट मला तुम्हाला नमूद करायची, मायक्रोचिपचा कोणताही दुष्परिणाम नाही. त्याचबरोबर वंशावळ का महत्वाची, हे खूप महत्वाचे दोन मुद्दे सध्या आपण सरांकडून ऐकले. तर आता जसं आपण म्हणतो की मायक्रोचिप काम काय करणार आहे, तर मायक्रोचिप ही नोंद ठेवायचं काम करणार आहे फक्त. आता जर आपण आपल्या सर्वसाधारण जीवनामध्ये जर पाहिलं तर आपण प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवतो, त्यामुळे काम हे चांगलं होतं. त्यातले एक दोन उदाहरणं मला द्यावीशी वाटेल. समजा आज आपण एखाद्या व्यक्तीचा फोन नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करणं, ती पण एक नोंदच आहे.
सेव्ह केलं. Yes yes.
आज आपण किराणा मालच्या दुकानात जातो, तिथून काय काय आणायचं हे कागदावर किंवा मोबाईलमध्ये आपण नोट डाऊन करतो आणि मग ती लिस्ट प्रमाणे घेऊन येतो, ही एक नोंदच आहे. आपल्या गाय बैलांना, आपल्या गोवंशाला बोलता येत नाही, मग त्याच्याकडे त्याचा कुठला आधार कार्डही नाहीये. आणि त्याचबरोबर मग ह्या मायक्रोचिप एक अशी टेक्नॉलॉजी आहे की सध्याची सर्वात लेटेस्ट टेक्नॉलॉजी आपण म्हणूया की ज्याच्यामध्ये आपण जो पिवळा बिल्ला आहे, आता ज्या पिवळा बिल्ला लावलाय त्याच्यामध्ये कानाला मोठं बीळ पडतंय, त्याचबरोबर तो बिल्ला कानाला असल्यामुळे तो जेव्हा कान आपण पशु हलवतो त्यावेळेस डोळ्याला त्याचा त्रास होतोय, काही वेळेस जखमा देखील झालेल्या आहेत.
हो.
तर या सर्व गोष्टी टाळून आपण एक लेटेस्ट टेक्नॉलॉजी एका संस्थेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. सर, आता थोडंसं आम्हाला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण आता मायक्रोचिप आम्ही ह्या आमच्या देशी गोवंशाला बसवण्याचा आता प्रयत्न करणार आहोत, तर कशा पद्धतीने आम्ही इथून पुढची वाटचाल किंवा काय थोडंसं मार्गदर्शन करू इच्छिता?
आता बघा, आम्ही पण काही रजिस्ट्रेशन कॅम्प्स हे केले. तर एक 2 वर्षापूर्वी आम्ही पुण्याचं पुणे एक पुणा कॅनल कन्फेडरेशन जो क्लब आहे त्यांच्याबरोबर आम्ही एक केलेला, तेव्हा आम्ही एक 25 एक डॉग्स रजिस्टर केलेले पश्मी आणि कारवान या जातीचे.
ओके.
तर त्यांना तर नियम तसा आहे की तुम्हाला तिकडं शोच्या ठिकाणी आणून जजला ते दाखवावं लागतं. आता खिल्लारच्या ह्याच्यात तुम्ही एकतर म्हणजे दोन हे आहेत, एकतर तुम्ही एक टूर अरेंज करू शकता, ज्या टूरला तुम्ही ठरलंय की तुम्ही ह्या ह्या दिवशी किंवा इतके इतके दिवस ह्या ह्या गावांमध्ये असणार आहे, आणि ज्या कोणी तेवढ्या एरियाच्या आसपासचे असतील तिथं एक सेंटरसारखं डिसाईड करून सगळे लोक आपापली जनावरं तिकडं आणू शकतात. तुम्ही इन्स्पेक्शन करू शकता की हे जनावर तेच आहे का, फोटो वगैरे तुम्ही जे काय डेटा घेणार आहे ते सगळं हे करून तुम्ही जागेवर त्याला मायक्रोचिप टोचा.
ओके. ओके.
आणि मग त्याचे नंतर जेव्हा डॉक्युमेंट्स प्रोसेस होऊन हे होईल ते होईल, पण एकदा इन्स्पेक्शन केलं आणि कन्फर्म आहे की ते जनावर, तुम्ही इमिजिएटली मायक्रोचिप टोचा. तसं एक तर तुम्ही रजिस्ट्रेशन कॅम्प्स करा किंवा समजा कुठले मोठे बाजार होणार आहेत किंवा मोठी प्रदर्शनं जर का होणार आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचा एक स्टॉलसारखं हे करा, जी म्हणजे अगोदर लवकर हे करा की जी जनावरं आली आहेत ती जनावरं रजिस्टर आणि मायक्रोचिपिंग पण होऊन जाईल त्यांचं. तुम्हाला जर एक टीम तुमची, तुमच्याबरोबर एक वेटनरी डॉक्टर, कारण की थोडं ट्रिकी आहे मायक्रोचिप हे करणं, ती प्रॉपर तुम्हाला स्किन आणि ह्याच्या इथं पॅरलल टाकावी लागते. ती कुणीही मारण्यासारखं असं नाही आहे, वेटनरी डॉक्टर्सनी मारलेलं कधीही चांगलं ते. त्यामुळे वेटनरी डॉक्टर आणि तुमची एक टीम राहील.
आता याच्यामध्ये एक विचारायचं की आता तसं पाहायला गेलं तर तुमचं KCIचा क्लब असेल किंवा अजून इतर संस्था असतील, तर तसं तुमचं काम पाहायला गेलं तर 50, 80 ते 101 वर्ष जुनं काम आहे असं बनवूया.
हो हो
तर आता आमचं काम हे झिरो पासून चालू होतंय, तर किती आम्हाला तसं पाहायला गेलं तर बरंचसं अवघड काम आहे आता हे सुरुवात झिरो पासून करायची तर.
हो. नाही, पर अवघड आहे, पर आहे तर हे, कारण की कुठं ना कुठं रेकॉर्ड मेंटेन केला जाईल. प्रत्येक जे जनावर आहे त्याची एक आयडेंटिटी मेंटेन केली जाईल. आणि म्हणजे आत्ता तुम्ही चालू कराल ते फर्स्ट जनरेशन असतील, पर तिथून पुढं म्हणजे उद्या एक 5-6 वर्षांनी एक 2 पिढ्या डेव्हलप झाल्या असतील त्याच्यातून.
राईट.
आज जे रजिस्टर झाले त्याच्यातून 2 पिढ्या निघाल्या असतील पुढं. तर त्याच्यात पण म्हणजे प्रॉपर आई बाप आजोबा वगैरे हे सगळं त्याच्यात तुम्हाला दिसून येईल. आणि अजून हे, कारण की जशी जशी वर्ष वाढत जातील तशी त्याच्यात नोंद आणि वंशावळ वाढत जाते त्याच्यात.
ओके.
हां.
तर आता सर आम्ही एक समोर तुमच्याकडे मायक्रोचिप पण पाहतोय. आम्हाला ही मायक्रोचिप काय साईजचं ते इंजेक्शन आहे किंवा मायक्रोचिपचं साईज, तर त्याचा थोडासा अंदाज देऊ शकता का?
हां. ही KCIची आमच्या एका जुन्या डॉगची मायक्रोचिप आहे, एक्सपायर झालेली मायक्रोचिप आहे. तर बघा, ही साधारण एवढी असती मायक्रोचिप. एक मला वाटतं ही एक 7 इंचाचा असेल, त्याच्यात ही सुई फक्त पुढची एवढीच आहे. त्या सुईत बारीक एवढा तांदळाच्या दाना इतका ना मायक्रोचिप असतो. ही एक्सपायर झालेली मायक्रोचिप आहे, मी खोलून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं येतं.
ओके.
ह्याच्यात इंजेक्शन वगैरे ह्याच्यात काही काही नाही आहे. फक्त कसं आहे की इथं ती मायक्रोचिप आहे आणि इथून हे पुढं ढकलायचं मायक्रोचिपचं हे काम आहे.
ते पुढे प्रेस करायचं.
ह्याच्यात काही लिक्विड किंवा काय काही येत नाही. आणि स्टेरिलाइज येतं.
ओके.
हे असं जे येतं ना, स्टेरिलाइज असतं, कम्प्लीट गॅसनी पॅकिंगमध्ये असतं ते, त्यामुळं पूर्ण स्टेरिलाइज असतं. बघा, हे असं हे खोललं आणि हे लॉक असतात त्याला, हे लॉक साईडचे हे केले तुम्ही.
ओके. तर मंडळी आपण ही पाहतोय की ही मायक्रोचिपची सिरीज आहे आणि ह्याच्या निडलमध्ये एक तांदळाचा दाणा जो आपण एक्सप्लेन केला होता, एवढीशी छोटीशी, म्हणजे आता माझ्या बोटाच्या अंदाजानुसार तुम्ही हे घ्या आणि त्यानुसार इथे किती स्मॉल तो हे आहे तो आपण आता सध्या पाहतोय येथे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ही मुलाखत आपण वेगवेगळ्या या क्षेत्रातले जे जाणकार आहेत त्यांच्या माध्यमातून ही माहिती घेण्याचा प्रयत्न आपण यासाठी करतोय की जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत यावी, जास्तीत जास्त कशा पद्धतीने मायक्रोचिप फायदेशीर आहे याबद्दलची माहिती आपण घेतोय मंडळी.
हे बघा.
ओके.
हे कसं दाखवता येईल बघा आता ही.
ओके, हे असं असतं मायक्रोचिप.
हो. हो, हे जे आहे ही पुढची ही एवढी मायक्रोचिप आहे.
ओके.
ही आज जी ती तार सारखं आहे ना, ते ते
ते थोडंसं डिटेलमध्ये आपण तुम्हाला दाखवूयास की आपण बघताय की किती छोटी मायक्रोचिप आहे. कानाच्या पिवळ्या मोठ्या बिल्ल्यापेक्षा हे काम कधी म्हणजे हेच सांगायचं आहे की सध्या आपण जी टेक्नॉलॉजी पूर्ण दुनिया गेले 50 वर्ष झाले वापरते, तर ती टेक्नॉलॉजी वापरून आपण आपलं देशी गोवंश संवर्धन करण्याचं आपण काम करणार आहोत.
कधी कधी
तर सर, आम्हाला आता अजून एक गोष्ट अशी विचारायची आहे की मायक्रोचिप बसवल्यानंतर तुमच्याकडे तुमची संस्था कशा प्रकारचे अपडेट्स किंवा त्याचे आता मी मायक्रोचिप आमच्या गोवंशाला बसवली तर तुम्ही तुमच्या डॉगला बसवलं, कशा प्रकारचे डॉक्युमेंट्स असतात ते पाहू शकतो का आम्ही?
हो, 100%. माझ्याकडे जे आहेत आमचे सगळे डॉग्स KCI registered आहेत, तर त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत. हे बघा, हे असा कागद येतो KCIचा.
ओके. तर मंडळी, अशा प्रकारचं एक डॉक्युमेंट त्यांना मिळत असतं डॉगमध्ये आणि हे त्यांच्याकडे एक मोठा प्रूफ असतो की त्या डॉगची वंशावळ असेल किंवा ते किती काय म्हणू आपण की जातीवंत आहे. तर अशाच प्रकारचं आपण प्रत्येक शेतकऱ्याला ते डॉक्युमेंट देऊन त्याचं एक जपण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत की ज्याची माहिती आज आपण या चॅनलच्या माध्यमातून दिली. तर सर, आता अजून एक आम्हाला एक गोष्ट विचारायची आहे की आता मायक्रोचिप बसवत असताना तुम्ही आम्हाला बरेचसे फायदे सांगितले. थोडंसं आता आमच्या शेतकऱ्याला एक थोडंसं तुमच्या दृष्टीने आर्थिक पण किती फायदेशीर आहे आमच्या शेतकऱ्यांनी बसवली ही मायक्रोचिप, तर त्याच्यानंतर पुढील भविष्य काळात ज्यांनी बसवली आणि ज्यांनी नाही बसवली तर यात फायदेशीर आर्थिकदृष्ट्या कसं राहील, थोडंसं तुमच्या एक्सपिरियन्सने आम्हाला सांगू शकता का?
कसं राहतं की एकदा तुम्ही जनावराची तुमच्या नोंद झाली आहे किंवा तू माझं हे जनावर आहे आणि हे असं असं आहे हे मी म्हणतोय, ह्याच्यापेक्षा एक संस्था जेव्हा म्हणती तेव्हा जो समोरचा माणूस आहे तो कंप्लीट त्याचं इम्प्रेशन वेगळं पडतं. म्हणजे ह्याचं कसं आहे की हे असं शेतकऱ्यालाच नाही, म्हणजे जे नवीन घेणार आहेत ना ते त्यांना पण, तुमचे बायर्स जे आहेत ते पण आणि सेलर्स किंवा ब्रीडर्स जे आहेत त्यांना पण, दोघांना फायदा आहे त्याचा. एक तर म्हणजे काय होतं की जेव्हा तुमच्याकडं जनावराचं रजिस्ट्रेशन, आज आपण मोटरसायकल घ्यायला गेलो, लाख 1.5 लाख रुपयाची मोटरसायकल स्वस्तातली जरी घ्यायची म्हणली तरी आपण सगळी माहिती काढतो की तिचं मायलेज काय, तिचं इंजिन, कंपनी, तिला डिस्क ब्रेक आहे, ती ABS आहे काय आहे. आपण आज जर का चांगली चांगली खोंड, चांगली चांगली कालवडी घ्यायच्या म्हणल्या, जर का एवढे पैसे लावायचे तर कुठल्या जीवावर, त्याला काहीच नाही ना, जे आहे ते समोर आहे. पर आज सगळ्यांना जे अनुभवी आहेत त्यांना सगळ्यांना माहिती, जे जनावर जसं आहे ते तसंच पैदा करेल असं काही गॅरंटी नाही.
बरोबर.
ह्याच्यात. त्यामुळं तुम्ही जेव्हा एक पुरावा देता की बाबा हा त्याचा कागद आहे, हे मायक्रोचिप केलेलं आहे, कुठं तरी घेणार आहे थोडंसं त्याचं पण डेअरिंग वाढतं ना ह्याच्यात की बाबा एक पुरावा काहीतरी आहे माझ्याकडं म्हणून मी कुणाच्या तरी कोणतरी सांगतंय म्हणून घेतोय, ह्याच्याऐवजी एक त्याचं कागदपत्र पण आहे माझ्याकडं, पुरावा आहे की बाबा हे हे जनावर आहे, ह्याची ही आयडेंटिटी आहे, ह्याची वंशावळ आहे आणि हा याचा कागद आहे म्हणून कुठंतरी.
राईट.
कारण की सायकोलॉजिकल खूप इफेक्ट पडतो समोरचा माणूस. तुम्ही विचार करा, आज आपण म्हणतोय की क्षेत्र वाढलं पाहिजे, क्षेत्र वाढलं पाहिजे म्हणजे कसं आहे, आज जी लोक 5 जनावर पाळतात आहेत, त्यांनी 20 पाळावे असं नाही आपण म्हणत आहे, त्यांची थोडीशी वाढावी पण नवीन लोक यावी. नवीन लोक ज्यांना काहीच माहिती नाही त्यांना तुम्ही म्हणलं हे जनावर आहे आणि ह्याची एवढी किंमत आहे, तो घेणार कशावरती? त्याला काय माहिती नवीन जनावरांच्या. हे जर का तुम्ही देताय त्याच्याबरोबर की बाबा हा जनावर आहे, हे त्याचा कागद आहे, त्याला मायक्रोचिपिंग केलेलं आहे. जेव्हा एक माणूस एखादा कागद बघतो, एक पहिली गोष्ट आपण कुठल्याही गोष्टीचा कागद बघितलं की एक नॅचरल गोष्ट येते की हे लिगल आहे, हा फसवणूक नाही होणार म्हणून.
म्हणजे फसवणूक नाही होणार इथे.
ह्याच्यात एक तर मेन गोष्ट येते की लिगल आहे म्हणून, आणि बाकीची त्याच्यावर वंशावळीची माहिती असली तर ते सगळं मॅटर करतं ना खूप. नवीन माणसं जेव्हा घेतात ना विथ पेपर, म्हणजे जे रजिस्ट्रेशन जर का असलं तर खूप फरक पडतो. आणि जे आज विकणारे जे ब्रीडर्स आहेत त्यांच्याकडे पण तुम्हाला पण तुमच्या जनावरांची जर का वंशावळ व्यवस्थित माहीत असेल, सगळं असेल, तर तुम्ही तुमच्या ब्रीडिंगमध्ये खूप सुधार करू शकता. तुम्ही कुठंतरी इनब्रीडिंगपासून वाचू शकता कधी. कारण की बघा, जनावरं खूप घरं बदलतात, जेवढे वेळा घरं बदलली तेवढे मालक बदलले. जर का एका जनावराची आई कोण बाप कोण हे सांगण्यात या 4 मालकांपैकी कुणाची तरी गडबड झाली आणि पाचव्याला जर का सांगितलं, आता समजा तुमच्याकडे एक वळू आहे राजा नावाचा, एक एक्झाम्पल आपण घेऊया, आणि त्याचीच एक नात वाया वाया फिरून फिरून 4-5 मालकं बदलून माझ्याकडे आली, मला माहीतच नाही ती त्याची नात आहे, पण मला आवडतो तुमचा राजा. मी त्याच बाजारात, ज्या बाजारात मी ती हे बघितली त्याच बाजारात तुमचा डिस्प्लेला होता, मी बघितला, मी म्हणला की मला सूरज दिघेंचा राजा मला जाऊन Breed करायचा आहे माझ्या ह्याच्यावर. मी जाऊन Breed करून आलो, मला माहीतच नव्हती ती निघाली तिची नात. आता उद्या जी पिल्लं होतील त्यांना 100% काहीतरी अनुवंशिक रोग येणार, प्रतिकारशक्ती कमी येणार, जॉईंट्सचे प्रॉब्लेम येणार, जबड्यांचे प्रॉब्लेम येणार, काहीतरी होणार ना. मग हे असे सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे तुम्ही टाळू शकता.
म्हणजे सर मला इथे हे विचारायचंय की आता तुम्ही जसं म्हणले की हा अनुवांशिक प्रॉब्लेम येऊ शकतो, मग याच्यामुळे आज आम्ही एक प्रॉब्लेम आमचा शेतकरी फेस करतोय की होणारी पैदास कधी कधी प्रदर्शनालाही नाही जाते, शर्यतीलाही नाही जाते, शेती कामालाही नाही जाते, ती चुकीच्या कामाला जाते, तर त्याचा प्रॉब्लेम हा असू शकतो.
असू शकतो ना 100%. कारण की काय होतं बघा, जनावर एखादं सारखं आजारी पडतंय किंवा काय, मालक कंटाळणार, मग ते जनावर मग एक तर बघा जे कोणी ब्रीडिंग करतात एक तर मेन तुमची एक जबाबदारी पाहिजे की ते जनावर जे आपण Breed करतोय, जे पैदा होणार आहे ते रेस खेळो न खेळो, सुंदर निघो न निघो, दूध देवो न देवो, पर त्याचं रोजचं जे दैनंदिन आयुष्य आहे ना, ते क्वालिटी ऑफ लाईफ जी म्हणतो ना, ती त्याला व्यवस्थित जगता आली पाहिजे.
हं, हं, हं.
व्यवस्थित खाता आलं पाहिजे, व्यवस्थित चालता आलं पाहिजे, दिसलं पाहिजे. कारण की आंधळेपण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इनब्रिडिंगमुळे येतात.
ओके.
हो, मग हे सगळ्या त्रासांपासून तुम्हाला जर का तुमचं माहिती की जनावर काय आहे, त्याची वंशावळ काय आहे, तर तुम्ही त्याच्यात तुम्ही अवॉइड करू शकता त्याच्यात कुठंतरी इनब्रिडिंग होण्यापासून, मिक्सिंग होण्यापासून त्याच्यात त्याच त्याच लाईनमधली.
हं, हं.
कारण की पुढं हे असे जनावरं जर का इनब्रीड होत राहिले आणि असं हे राहिलं तर मग एवढा इनब्रिडिंग त्याच्यात वाढून जाईल की, कारण की कुठलं आज पण मोजकी जेवढे आज महाराष्ट्रात Khillar असतील, मला वाटतं एक 2 किंवा एखादा टक्का त्यातला असेल ज्यांचा ट्रॅक ठेवलेला गेलेला आहे.
बरोबर.
एक कमीत कमी 3 पिढ्यांपर्यंत, त्याच्याहून जास्त असेल तर सोन्याहून पिवळं, पर एक 3 ते 4 पिढ्यांपर्यंत त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवला गेलेला आहे.
हं, हं, हं.
अशी एक मोजकी जनावर आहेत आणि ती माहिती मोजक्या माणसांबरोबर आहे. उद्या समजा कोविडसारखं काहीतरी झालं, चुकून तो माणूस दगावला, माहिती गेली.
हं. बरोबर.
ती जर का ब्लॅक अँड व्हाईट पेपरवर असली तर ती कायमस्वरूपी राहील ना.
हं, हं.
म्हणजे आज नाही उद्या 50 वर्षांनी जरी एखाद्याला हे करायचं म्हणला, त्यांनी तो कागद उचलून बघितलं तर त्याला जनावर त्याला कळेल. समजा आता तुमच्याकडे एक आहे, ठीक आहे, उद्या 50 वर्षांनी तुमची नातवंड झाली, ती म्हणतील आज कसं होतंय की माझ्या आजोबांकडे हे होते, आपण फोटो दाखवतो किंवा तर कागदही दाखवतील की बाबा बघा हा हे जनावर होतं आणि ह्याचा हा कागद आहे म्हणून, ह्या या वंशावळीतलं होतं म्हणून.
हं, हं, हं. डॉक्युमेंटेशन होणं हे गरजेचंच आहे.
हो, आज म्हणजे आज आपलं कधी ना काळाबरोबर परिवर्तन आपण करतोय सगळ्या ह्याच्यात. म्हणजे आज पहिला बँक डिपॉझिट असायचे, आज आपण गुगल पे, फोन पे यूज करतोय, सगळं हे होतंय. कुठं ना कुठं हेही बदल झाला पाहिजे. ह्याचा टेक्नॉलॉजी आहे तर त्याचा वापर करून घ्यायला पाहिजे.
आता जसं आम्ही ऐकलं की तुम्ही तुमची सलुकीची जी Breed आहे ती बाहेर फिनलँडवरून आणलेली आहे.
हो हो,
तर आता एवढं अलीकडच्या काही वर्षांमध्ये किंवा गेली बरीचशी वर्ष हे नाही पाहण्यात आलं की आपला देशी गोवंश बाहेर परदेशात गेला किंवा तिकड असं काही झालेलं. उद्या भविष्य काळात जर काही असं जर बदल घडणार असेल की आपला गोवंश तिकडे जाण्याचं प्रदर्शन असेल, तर त्यावेळेस ही मायक्रोचिप देखील खूप गरजेची राहणार.
खूप गरजेची आहे ती. बाहेरची लोक तर विदाऊट रजिस्ट्रेशन आणि विदाऊट त्याच्या वंशावळीच्या नोंदच्या ती लोक जनावरं घेतच नाहीत, अजिबात नाहीत. कारण की ते लोक ब्रीडिंग आणि ह्याच्या बाबतीत आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत. त्यांना हे खूप चांगलंपणे माहिती आहे की जोपर्यंत तुम्हाला मागची एक 2-2, 4-4, 5-5 पिढ्यांची माहिती माहीत नाही, तोपर्यंत तुम्ही जे जनावरं Breed कराल त्याच्यातून त्यात काय जनावर, काय टाईपची जनावरं होतील ह्याची तुम्ही अपेक्षा करू शकत नाही. तुम्ही जे प्रश्न म्हटला ना की जी जनावरं कुठंच जात नाहीत ती चुकीच्या ह्याला जातात, ते कुठं न जाण्यासारखी जनावरं का तयार होतात?
बरोबर.
कारण की आपण बघतो की बाबा ठीक आहे, आपण हा वळू जाऊन Breed करू किंवा हे करू, पण तो नेमका आपल्या गाईला चालतोय का, गुण वाईज पण बनाव किंवा ब्लड लाईन वाईज पण म्हणाव, चालतोय का, ते कुठंच बघितलं जात नाही.
राईट.
आज काय होतं, मला आवडला म्हणून मी जाऊन भरून आणला, हाच प्रकार आहे.
हं, हं.
मागचा अभ्यास जर का असेल, मागची वंशावळीची माहिती असेल तर इनब्रिडिंग वगैरे अशा प्रकार तुम्ही म्हणजे तुम्ही तुम्हाला जे Breed करायचं आहे तुम्ही तसं Breed करू शकता. तुम्हाला माहिती पाहिजे की बाबा माझ्याकडं आज जी गाय आहे, आता ती समजा गाय आहे जी तिच्या कालवडी दुधाला खूप चांगल्या पडतात.
हं.
ती फिरली फिरली गाय 2-3 घरं बदलून गेली, तिसऱ्याकडं तो म्हणला की मला या गायीतून शो क्वालिटी कालवडी काढायच्या आहेत. मी चांगले बैल भरवून आणतोय, तिला सुंदर खूप सुंदर अशा कालवडी काय होत नाहीत, ऑर्डिनरी लेवलच्या होतात.
हं.
मी अशा स्वस्तात देतोय, मला मग कळतच नाही की नंतर जाऊन त्या दुधाला वाढणार आहेत म्हणून. कारण की तिथं त्या गाईचा गुण तर दुधाचा होता, मी पकडून चाललो की मला शो क्वालिटी काढायचं होतं म्हणून.
बरोबर. ओके.
त्यामुळे तुम्हाला जर का गुण माहीत असतील की बाबा तुमचं जनावर कशा काय वंशावळीतून आलंय, तर त्याचे काय गुण आहेत कुठल्या, कारण की बघा तुम्हाला रेसिंग आहे, तुम्हाला शो आहे आणि तुम्हाला दूध, म्हणजे Khillar मध्ये आपल्याला 3 वापर आहेत सध्याला.
हं. हं, हं, हं.
त्याच्यापैकी कुठल्या ह्याच्यातलं माहिती तर पडेल आपल्याला कमीत कमी. कारण की किंवा असंही होतं की त्या कालवड काय आहेत ह्या बऱ्याचशा एक्सपिरियन्स लोक किंवा व्यापारी लोकांना माहिती पडतात बघून की ती काय आहे, पर मालकाला कळत नाही ती काय.
हं. राईट.
मालक 20-25 हजारात देऊन टाकतो, बाजारात ती देऊन टाकतो एखाद्या व्यापाऱ्याला. व्यापारी तेच एका दिवसात किंवा 2 दिवसात तेच जनावर 1.5 लाखाला विकतो, कारण की त्याला माहीत असतं काय, म्हणजे काय त्याला माहिती होती, ह्याला माहिती नव्हती.
हं, हं, हं. राईट.
मग तुमच्याकडं रेकॉर्ड आणि सगळी माहिती जर का असेल तर तुम्ही चुकणार नाही.
हं, हं, हं. येस.
जो फायदा तिसराच कोणीतरी घेतोय त्याच्यापेक्षा ज्याच्या घरी जन्मतोय, जो राबतोय, जो मेहनत घेतोय तो घेईल ना.
ओके. येस. तर खरं तर मंडळी, या मुलाखतीच्या माध्यमातून आज बरीचशी माहिती आणि ॲक्च्युअल मायक्रोचिपचा आज एक बेस्ट एक्झाम्पल आज सरांनी आपल्याला दाखवलं की त्याची साईज असेल, या सर्व गोष्टी दाखवल्या आणि आपण अशाच प्रकारची अधिक माहिती पाहणार आहोत. सर, आम्हाला एकदा तुमचं नाव आणि गाव परत एकदा सांगा.
माझं नाव निखिल विवेक शिंदे, मी राहायला विमाननगर पुण्यात राहतो मी.
प्रत्येक शेतकरी शिकला पाहिजे, त्याबद्दलची माहिती त्याच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. या संदर्भातली ही सुंदर मुलाखत आज आपण पाहिली. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून मायक्रोचिपच्या संदर्भातली माहिती तुमच्या सगळ्यांना व्यवस्थित पाहता येईल. मंडळी, खूप खूप धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.